नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. तर आज आहे शुक्रवार आणि मी जसं कालच्या ब्लॉगमध्ये म्हटलेलं की आज मयुरी येते आणि खूप दिवस झाले, म्हणजे खूप महिने झाले आम्ही भेटलो नाही. मला पनवेलला जायला तर होतच नाही. ती जेव्हा इकडे तेव्हा तिचं काही काम असेल किंवा तिला असं मला भेटावंसं वाटलं तर ती नक्की सांगते की मीही येणार आहे म्हणून. आणि कधी ती अशी रिक्वेस्ट कधी करत नाही किंवा कधी अशी बोलत नाही हक्काने, पण ह्यावेळी म्हटलं की मला तुझ्या हातची बिर्याणी खायची आहे धनश्री, तर मग ठीक आहे म्हटलं. आणि काल तिच्यासाठी गिफ्ट पण घेऊन आले, साडी पण आहे, नंतर ते देईन तुम्हाला पण दाखवेनच. मग आता तयारी काय काय केली सांगते. पूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे, आज खूप गडबड झाले. इथे कुकरला मी तांदूळ जो आहे तो शिजवायला ठेवला आहे. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो जे आहेत ते इथे मी एकदम असे मऊ पडायला ठेवले, एकदम म्हणजे एकदम असे की ते दिसलेच नाही पाहिजेत, खूपच असे मऊ पडले पाहिजे, त्याशिवाय ती ग्रेव्ही चांगली बनत नाही. इथे चिकन कुठे गेलं? इथे चिकन जे आहे ते मॅरिनेट करून ठेवले मी, गेला अर्धा तास मॅरिनेट होते ते. त्याच्यामध्ये मी काय टाकले, दही, आलं लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर गरम मसाला, हळद, मीठ आणि आपला कोल्हापुरी मसाला आणि सगळं हे मॅरिनेट करून ठेवले. अजून हे 10 मिनटं मी असंच शिजत ठेवणार आहे. ही कुकरची शिटी झाली की इथे फोडणी घालणार, म्हणजे चिकन जोपर्यंत शिजते याच्यामध्ये तोपर्यंत भात पण थंड होतो आणि मला पटकन ते थराची बिर्याणी करता येईल. आणि अजून बरिस्ता, काजू वगैरे सगळं जे आहे ते तळायचं आहे, पण त्याच्या आधी आजचं कालचा जो व्हिडिओ तो एडिट करायचा आहे मला आणि तो पटपट पटपट करते आणि मग त्या कामाला लागते. कांदा टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी मसाला जो आहे सुहानाचा वापरते, ग्रेव्ही मसाला, तर तो घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चिकन मिक्स केलं आहे जे मॅरिनेट केलं होतं. आता एक 10 मिनटं होत आलेत, भातसुद्धा जो आहे तो तांदूळसुद्धा शिजलेला आहे. आता मला बरिस्ता तयार करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर आणि पुदिना एक चिरून घ्यायचं आहे, तर ते पटपट चिरून घेते. मयुरी बहुतेक येईल आता 5-10 मिनिटामध्ये, तर आवरून घेते मी. केस आधी ओले आहेत ते सगळे नीट करते. बरं ठीक आहे. एवढ्या पावसाचं एवढं फ्रेश माणूस कसं काय राहू शकतं? पनवेल 6 वाजता उठून सगळं आवरून आलेली आहे.
6 वाजता उठून.
उद्या पण आली असतीस, आज आली आहेस, उद्या सुट्टी आहे त्यामुळे आज राहा.
हो राहा.
तू घेऊन आली असती मुलांना बरोबर, उद्या बरं सुट्टी होती, आपण दोघे हा माझ्यावर आला असता, तू मुलाला इथे आपण गेलो असतो कुठेतरी. मला डोक्यात नाही आलं ते.
जाऊ आपण कुठेतरी.
आत्ता आलं.
शनिवार रविवारचं एकदा करू आपण.
हा एकदा प्लॅन करूया. पनवेलच्या पळसदरी कुणीकडे आलं?
पनवेलच्या तिकडे. पळस्पे. पळसदरी नाही माहिती.
पळसदरी.
नाही माहिती.
पळसदरीचा धबधबा आहे.
नाही माहिती.
सचिन मला काल म्हणायला लागले की तिकडे जा.
बघते मी. मी सांगते तुला, आपण जाऊ एकदा शनिवार रविवार.
तिकडे आम्ही मध्ये लास्ट टाइम आलो होतो ना बायका सगळ्या.
मावशीच्या कॅन्टीनला आलेल्या.
नाही नाही, तिथे नाही, धबधबा एक आहे ना ग, लक्षात येईना माझ्या, तिकडच आहे.
पनवेलच्या साईडला जरा अलीकडे, नंतर सांगतो तुला आठवण आली की.
नाही माहिती, नाही माहिती. चालेल, सांग नंतर.
तर मग मयुरी आले आणि मी माझा स्वयंपाक वगैरे आवरलाय. मला माहीत
बिर्याणी खास बनवली.
नाही, मी खूप गडबडीत बनवलंय, खूप गडबडीत, त्यामुळे कसं
चांगली झाली असेल, घमघमाट तर सुटलाय.
जसं आहे तसं गोड म्हणून घे प्लीज, आणि खाल्ल्यानंतर रिप्लाय दे की तुला कशी वाटली.
हा, चालेल चालेल.
ठीक आहे, आता आम्ही आधी खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर आपण परत भेटूया.
हा,
त्यानंतर जेवण झालं. जेवल्यानंतर मग सगळं मी भांडी वगैरे आवरली बोलत बोलत तिच्याशी, आणि त्याच्यानंतर तिच्यासाठी आणलेले गिफ्ट्स मी तिला दिले. काही प्रोडक्ट्स माझ्याकडे जे आहेत, जे मी कोणी माझे रिलेटिव्स असतील किंवा कोणीही भेटायला आलं तर उपयोगाला पडतील त्यांच्यामधून देत राहते. तर त्यातले काही तिला पसंत पडलेले दिले. आणि त्याच्यानंतर मग तिला विचारलं, कारण जो तन्मणी माझ्याकडे होता तसाच सेम मला मिळालेला नव्हता, त्यामुळे मला टेन्शन होतं की तिला पसंत पडेल की नाही. कारण तेव्हा मी तन्मणी घातला होता तेव्हा खूप लोकांनी विचारले होते की धनश्री कुठून घेतलास काय. तर तुम्ही जर क्रॉफर्ड मार्केटच्या इथे जवळ असाल तर तिथे पण पौर्णिमा ज्वेलर्स म्हणून आहे, तिथे जाऊ शकता. तिथे खूप चांगल्या ॲक्सेसरीज आहेत. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहेत, म्हणजे गळ्यातले, कानातले, पैंजण असू दे, त्याच्यानंतर हातातले ब्रेसलेट वगैरे, त्यानंतर ज्या काही गोष्टी आपल्या लेडीजला लागतात त्या सगळ्या. मग त्याच्यामुळे मी इथे भांडूपमध्ये गेल्यानंतर भांडूप वेस्टला तुम्ही जेव्हा जाता जिथे बसेस वगैरे लागतात तर तिथे एक बगीचा म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे बगीचा रेस्टॉरंट विचारला तर तिथे जवळच पौर्णिमा ज्वेलर्स आहेत, तर तिथून तुम्ही सगळे कलेक्शन घेऊ शकता. काल खूप विचारण्यात आलं की नेमकं कुठे आहे. साडी मी आमंत्रणमधून तिच्यासाठी, मम्मीसाठी आणि माझ्यासाठी घेतली होती. मम्मीसाठीची साडी मी गावी घेऊन जायलाच विसरले, कारण त्याचा ब्लाऊजच मिळाला नव्हता मला मापाचा. मम्मी स्वतः स्वतःचे ब्लाऊज शिवते, पण आता असं झालं की टेलरकडून इकडून मागच्या वेळी एक ब्लाऊज ती मला शिवून घेऊन गेले होते, तर तिला आवडला होता. मग ती म्हणायला लागली मला वेळच मिळत नाही बाकी दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवण्यामध्ये, तर घेऊन ये. तर हिला मयुरीला सुद्धा मी माझ्या मापाने शिवायला दिलेला. मग त्याच्यानंतर तिच्यासाठी खाऊ म्हटलं काय द्यायचं, कारण एकतर ती इतकी सुगरण आहे आणि मला एवढं जमतील की नाही काय माहीत, म्हणून जे होतं ते माझ्याकडे मी दिलं तिला. बरं मयुरी, बिर्याणी कशी वाटली
मस्त झालेली बिर्याणी, भारी एकदम. खोटं खोटं नाही सांगत, खरं खरं सांगते.
तुझ्या? आधीच सांगते.
नाही, मस्त झालेली. आणि काजू बोलतात करपवते का म्हणून, तर बिर्याणी दर टायमाला ही करते तेव्हा तुम्ही विचारता, पण मस्त लागतात काजू असे थोडे ब्राऊन झालेले. तुम्ही पण करून बघा, <laughs> कारण मी खाल्ले, मस्त लागतात. मला पण असं वाटत होतं का थोडे टेस्ट वेगळी लागत, पण भारी लागतात त्याच्यामध्ये पण काजू असे बिर्याणीमध्ये एवढेसे ब्राऊन झालेले.
आणि मयुरीच्या चॅनलवरती एवढे पदार्थ तिने केलेले, जेव्हा ती करते माझ्यासाठी घेऊन येते.
<laughs>
लास्ट टाइमला पण तिने आळूची वडी आणली होती, कोथिंबीर वड्या आणल्या होत्या.
कोथिंबीर वडी आणलेली.
एक नंबर करते सगळे पदार्थ. आणि मी तर नेहमी सांगेन की चॅनलवरती जाऊन तिच्या बघा.
<laughs>
ॲक्च्युअलमध्ये ती कधीच मला म्हणत नाही आली की धनू तुझ्या चॅनलवरती माझ्या चॅनलचं काहीतरी सांग, पण मला जसं वाटतं की ते पदार्थ जेव्हा मी टेस्ट करते ना, कधी कधी आपण काय करतो, मोठे चॅनल असतं कुकिंगचे आणि आपण बघतो आणि आपल्याला काय वाटतं तेच ट्रेंडिंगमध्ये, पण आपल्यासारख्या ज्या स्त्रिया आहेत, जसं मयुरीसारखे घर सांभाळून सगळं करून आपलं स्वतःचं पॅशन जपते, अशा खूप साऱ्या आहेत, त्यांच्या हाताला सुद्धा खूप छान चव असते.
हा, तसंच असतं.
आता जसं अनिकेतची बायको ते माहित असते इंस्टाग्राम वरती आणि काही राज काय वगैरे.
हो माहिती आहे. आणि की आज काय म्हणून तर.
हा, तर नक्की चॅनलची लिंक देते मी मयुरीची. चॅनलच्या वरती सगळे तिने कुकिंगचे व्हिडिओज टाकलेले आहेत आणि खूप अप्रतिम कुकिंग करते. आता पण तिने मला आंब्याचं मोदक घेऊन आले, तो फ्रीझरमध्ये ठेवलाय, तो स्टीम करायचा नंतर, तो मी तुम्हाला नंतर दाखवेनच संध्याकाळी.
मोदक, आंब्याचे मोदक, गुलाबजामुन पण आणलेत माव्याचे, भरपूर काय काय आणले.
हा, माव्याचे गुलाबजामुन पण आता काय काय आणले तुम्हाला नंतर दाखवणारच आहे मी, कारण ती गप्प बसत नाही. तिला नको म्हटलं रात्री.
यायचं बोलले की असं वाटतं काय घेऊन येऊ नाही काय नाही, कारण एवढ्या दिवसात ना भेटते, मग असं वाटतं की हिला पण इकडे कोण नाही आणि मला पण असं म्हणजे जवळपास असं कोण नाही. म्हणजे आली का मला, मी तिथे पण आमच्या इथे बिल्डिंग मध्ये केले ना, सर्व बाजूवाल्यांना देत असते, ताटाशी भरून नेत असते. बाजूला आमचे सगळे खुश असतात.
<laughs> अरे आवाज कमी कर, मी तुझ्या बिल्डिंग मध्ये पाहिजे होते.
सर्व खुश असतात बाजूवाले.
<laughs> नाही
काय काय जण बोलतात की आम्ही तुमच्या बिल्डिंग मध्ये पाहिजे होतो, म्हणजे टेस्ट करायला भेटलं असतं म्हणून तर.
अरे नाही, आणि तुला एक सांगू, ज्याला असं दुसऱ्यांना खाऊ घालण्याची आवड असते ना, त्याच्या घरात सुद्धा कमी काही कधीच पडत नाही. आणि तिचा स्वभाव ना एक नंबर आहे. पहिल्यांदा जेव्हा मी भेटलेले, जेव्हा पहिल्यांदाही भेटायला आलेली, मी शक्यतो समोरून माणूस बोलायला आला की मी खूप बोलते, आणि जेव्हा गप आता हाय ओळख नाही काय नाही कसं बोलणार, पण हिची ओळख पाहुण्यां थ्रू होती, त्याच्यामुळे लवकर कनेक्शन व्हायला मदत झाली. आणि यूट्यूब थ्रू मला खरंच खूप छान मैत्रिणी भेटल्या. आता आमच्या मम्मी त्यांच्या म्हणजे रिलेशनशिपमध्ये, पप्पांच्या रिलेशनशिपमध्ये जे लोक आहेत तर त्यांच्या थ्रू मला हिची ओळख झाली होती मयुरीची.
हा.
जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले ना, अडीच तीन, हां येस.
हो, 2 वर्ष 2-2.5 वर्ष झाली.
आणि जेव्हा जेव्हा ही ते मला जायचं अजून योग आलेलाच नाही पनवेलला, नेहमी म्हणते की नक्की येणार, येणार हे मात्र नक्की.
एक दिवशी नक्की या.
मग मी म्हटलं भेट, तुम्ही म्हणताय मयुरी एवढं येते, तू काही देत नाहीस का, तर थोडंफार जे काय आहे
सगळं देते पण दाखवत नाही, का तर सगळंच काय दाखवायचं नसतं ना, आपण काय देतो आणि काय नाही. आता सगळं तिला जे जसं वाटतंय शेअर करावं असं तसं तेवढी ती शेअर करते.
पण
आणि भरपूर निगेटिव्ह कमेंट करतात आहे, पण ज्यांना ज्यांना ती भेटले ना त्यांना माहितीये का ती कशी आहे म्हणून तर निगेटिव्ह.
<laughs> म्हणून सगळ्यांनी मला भेटा येऊन <laughs> असं तो विषय राहू दे सोड. आता मम्मीकडनं चवडे आणले होते मी, तर तू जे केलंस ते चिरोटे ना, हा, आणि ते चवडे चवडे म्हणजे प्रत्येकाला ते चिरोटे आणि चवडे वेगवेगळ्या पदार्थात, हा ते बरोबर.
आहे चिरोटे ते खुसखुशीत असतात, ते पाकात नाही टाकत हे करायला, आणि हे पाकात टाकते ते.
हे नाही पाकात नाही ग, पाकात ते टाकले ते अजून वेगळे, हे आपण हे असं ना, हा मग हे चिरोटे, ते चिरोटे, हे चवडे म्हणजे काय, आपण जे करंजीला लाटतो माहितीये, ते लाटल्यानंतर आपण डिरेक्टली त्याच्यावरती काय का आपलं करंजीचं सारण असतं, हा ते करून पटपट पटपट तळून घेतल्यानंतर पटकन ते हे करायला पाहिजे, फोल्ड करायला पाहिजे,
मी हे पाकात टाकून वरून साखर अशी भरवून देते. चिरोटे हा लाटतो तसं. खोबरं आणि हे येतं ते तळून घेतलं की हा ते मला माहिती नाही अजूनपर्यंत. त्या दिवशी काकीने सांगितलं व्हिडिओ मध्ये खोबरं तीळ असं टाकायचं पटकन आणि दुमडायचं म्हणून तर.
हा दुमडायचं, नाहीतर मग ते कडक होते, म्हणजे गरम गरमच दुमडावं लागतं ते.
हा गरम गरमच दुखते. बघितलं त्या दिवशी व्हिडिओ काकी बोलत होत्या म्हणून तर.
थोडं करंजी सारखंच लागतं, पण थोडंसं टेस्ट वेगळी लागते. करंजीचं आपण कुरकुरीत ते सारण घालून तळतोय, हे तळून काढल्यानंतर त्याच्यावरती सारण घालतोय आपण ते.
सारण घालून तळते. हा पण तेच ते तीच प्रोसेस झाली पण मग.
हा पण ते थोडंसं टेस्टिंगला वेगळं, तर ते थोडंसं दिलंय.
हा
आणि मम्मीने चकल्या दिलेल्या होत्या.
चकल्या दिल्या ते.
मला बिर्याणीचं खरंच टेन्शन होतं की हिला आवडते की नाही काय माहित बिर्याणी.
बिर्याणी मस्त झालेली.
नाही आणि खूप गडबड झाली माझी, कारण ब्लॉग पण मला एडिट करायचा होता, कालचं थोडंसं क्लिनिंग बाकी होतं ते सकाळी केलेलं, आणि पाऊस आज त्यात, आणि मला हिचं टेन्शन की आता ती लांबून येणार, नशीब ती कारने आली त्याच्यामुळे टेन्शन नाही वाटलं मला.
म्हणून थोडा लेट झाला ब्लॉगला पण.
मला काय वाटलं तू ट्रेनने येतेस की काय म्हणून तुला बोलणार होते मी पाऊस बघ म्हणून.
नाही, मला ठाण्यापर्यंत ह्यांच्याबरोबर ऑफिसला आली आणि तिथून मग ह्यांनी त्यांच्या ह्याला मित्राला सोडायला सांगितलं इथपर्यंत. ते बरं.
आता मागापासून आम्ही गप्पा मारत बसला, पाऊस सुरू झालाय तर येस.
2 वाजले, 8:30 11:45 लागले.
आणि तिला साडी जी मी दिली ती तिने नेसली पाहिजे, तिचा फोटो मला तिने पाठवला, हा मग मी दाखवणार.
हा, मी फोटो पाठवते आणि मग तू
हा मी तिने साडी आणि मी खास ते ब्लाऊज पण माझ्या बापाने शिवून दिलं की नेसू देत म्हणून, कारण अगोदरची कुठली साडी ती नेसली नाही, ती म्हणते ड्रेस शिवून घेणार आहे कधी.
अगोदरच नेसलेली मी, नेसलेली एकदा तुझी तू साडी दिलेली ती, पण ती अशी थोडी फुगल्यासारखी वाटते, मी त्याचा ड्रेस शिवते म्हणून, तर मग चांगला वाटेल म्हणून तर ड्रेस घालून घेईल.
हा मग ते ड्रेस घालून हे कर. आता ही साडी तुला बसणार प्रॉपर का नाही?
ही साडी बसेल व्यवस्थित.
ह्याच्यामध्ये प्रॉपर बसणार.
हा हा, फोटो पाठवते.
मला फोटो नक्की पाठव. हे बर्थडे गिफ्ट घेऊन आलात madam.
बर्थडे
This queen was born in June. पावसाळा घेऊन आले. त्यानंतर हे एक तिने शॉल आणले माझ्यासाठी. ती हरिद्वारला गेली होती. कधी गेलेलीस का तू?
मे महिन्यामध्ये गेलेली.
मी मध्ये ना, कारण तेव्हाचे व्हिडिओज अजून आलेले नाहीत.
अजून अजून होते, अपलोडिंगला आहेत.
होय. हे आणि हे ती घेऊन हे एक याने आणि कुठलं होतं का हे होते बॅग, ही वाली बॅग तिने स्वतःसाठी पण आणि माझ्यासाठी पण घेऊन आले.
हा बॅग भरपूर अशा बॅग आलेल्या सर्वांना दिल्या.
त्याच्यानंतर हे तिनं मागच्या वेळेला पण मला भाजणीचं पीठ दिलं होतं, थालीपीठाचं, ह्याचं थालीपीठाचं पीठ दिलं होतं. त्याच्यानंतर यामध्ये राजनंदिनीसाठी तिनं घरगुती मुगाची डाळ जी आहे ती दिले. मागच्या वेळेला पण तिने मला लोणचं दिलं होतं, ह्या वेळेला पण आणलं. हे पण नवीनच आता घातलेलं आहे ना, थोडं मुरायला पाहिजेत.
नवीन आणले, गुरुवारीच घातले.
बरणी नेक्स्ट टाइमला मिळेल तुला.
तुलाच ठेवते.
त्याच्यानंतर हे मस्त केले चिरोटे तिने, एक नंबर झालेत. याच्यामध्ये बाबांसाठीचे लाडू, आता थंडी आली त्याच्यामुळे, आणि न चुकता प्रथेप्रमाणे दहीवडे आलेले आहेत. सकाळी मम्मीनेच आठवण काढलेली दहीवड्यांची, त्याच्यासोबतची चटणी आणि हे, आणि मला आवडीचे माझे मावा गुलाबजामुन जे मी सगळे टेस्ट केले आहेत. कुरडई आहेत, ह्याच्यामध्ये पापड आहेत. कुठलं म्हटलंस की तू? फेनी, फेनी पापड.
फेनी फेनी.
आणि हे राजनंदिनीसाठी बड्डेला तिचे गिफ्ट, सगळे हेअर बँड्स, हेअर क्लिप्स आहेत. एका व्हिडिओमध्ये बघितलंय ताटावरती ते असं हे करतात आणि हे करतात.
ताटात असं टाकतात. हा हा एक युट्यूबवरती आहे.
हे वाले ते पापड ट्राय करून बघायचे ते मला खरं बघून.
हा मस्त होतात, तळले ना एकदम, तळले ना भारी लागतात ते एकदम.
गावीच बघायला पाहिजे, गावीच बघायला. हे हे आपले उडदाचे आहेत ना.
असेच नुसते खायला होते. हे उडदाचे पापड आहेत आणि अजून तांदळाचे पण पापड आहेत. हा, हे तांदळाचे पापड आहेत, तेच तेच त्याच्यामध्ये.
तीन आता माझ्या आत्ताच संपले पापड
<laughs> मला माहिती होतं म्हणून तर मी आणले.
गावावरून. आणि मम्मी आता देत होती ग पापड येताना, गावावरून केलेले होते ना.
हा हा
माझं काय झालं, एअरपोर्टवरती सामानाची मर्यादा, त्यात मी घेऊन येणार एकटीच आणि 4 बॅगा, बाकीचं आत्ता मी बॅग घेऊन आले.
हा, चार बॅगा
आता पण ती पापड घेऊन जाऊन लागलेली, पण आता पण गावी राहिले.
बॉक्स मध्ये आणायचे पापड पण चांगले राहतात बॉक्स मधून.
मग तिला म्हटलं नेक्स्ट टाइमला येशील तेव्हा ना. सगळ्यात जास्त म्हटलेस सुरमई आणि मटन, चिकनपेक्षा
हा <laughs> मग पुढच्या टायमाला सुरमई मटन बाबा. हा काय पण जेवायचं वरती. हा काय.
बस.
गेल्यानंतर एक थोडासा वेळ आराम केला, त्याच्यानंतर फ्रीज क्लीन करायला घेतला. आज खूप दिवस झाले वाटत होतं की करावं, आज करावं, उद्या करावं, पण होत नव्हतं आणि हातामुळे तर अजिबात होत नव्हतं. पण आज दिवसभरात हात अजिबात दुखलेला नाही आहे, तरीसुद्धा डॉक्टरांना दाखवायचा विचार आहे, त्यामुळे नंतर थोड्या वेळाने जाऊन येईन आणि नाहीच जमलं तर मग उद्याच जायचा विचार आहे. थोडंसंच दुखणं आहे पण एवढं नाही आहे, बघू आता काय होतं. मस्त छान ही वांग कारली जी आहेत ना, कारली ही वाफवून अशी भरलेली आहेत मसाला टाकून. मग ही फ्रीजमध्ये ठेवली तरी कधीही आपण ही केली तरी चालतात, खाल्ली तरी. आता इथे केसर वगैरे हे ठेवले, ते ड्रायफ्रूट्स ठेवलेत सगळे. आता या ड्रायफ्रूटसाठी बाजारात मी वेगळ्या बरण्या घेऊन येणार आणि इथेच ठेवणार, म्हणजे आरवला ते देताना मला आठवण येतील. याच्यामध्ये केस वाढीसाठी वगैरे ह्या ज्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, अंजीर, अक्रोड जास्त चांगलं आणि काळ्या मनुका जास्त चांगला, त्या एकत्र करून कधी तुम्ही सकाळचं वगैरे खाऊ शकता. मी तर तेच करते, केस चांगले राहावेत. आणि वरून सीरम वगैरे आहे ते तर अप्लाय करतेच. आता इथं दहीवडे आहे, ते उद्या खायचे आहेत. लोणी इथं ठेवले, इथे गूळ वगैरे आहे, इथं सगळे मसाले जे आहेत ते आहेत. याच्यामध्ये मी टोमॅटो आणि हे ठेवलेलं आहे, मिरच्या ठेवलेल्या आहेत. आणि इथे बाकीचं सगळं, आणि इथे बाकी थोड्या भाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत हे करून. तर प्रॉपर जरा झालं. मागाशी बघितलं तर जागाच वाटत नव्हती, आता जागाच झालं आहे. तर आता जाऊन येते बाजारातून. इथे बिर्याणी जी आहे ती थोडी गरम करून ठेवली, सचिनना पाहिजे ज्यांनी सांगितलेले, बाबांनी पण खाल्लेले नाही कारण बाबा सकाळी चपाती भाजी खाऊन आले. काय आलं बाय?
मी पण येणार आहे माझ्या मम्मी सोबत.
बाजारात? ठीक आहे. मग आता देवाजवळ दिवा लावायचा आहे. आणि मला एकटीने प्रश्न विचारले की तुमच्या चाळीमध्ये पाण्याचं नियोजन कसं आहे, तर 24 तास पाणी असतं आमच्याकडे, म्हणजे अगदी कंटिन्युअसली. आणि हे जे आहे प्युरिफायर, हे डिरेक्टली टॅप वॉटरला जे रनिंग वॉटर आहे दररोजचं त्यालाच जोडलेलं आहे, त्याच्यामुळे पाण्याचे काही इश्यू नाही आहे. कांजूरमध्ये तरी कोणताहीच इश्यू नाही आहे पाण्याचा. कधीतरी अचानक कुठलं तरी काम निघालं तर बंद असतं, पण सहसा नसतो पाण्याचा इश्यू, कोणताच होत नाही. आता मी जेवढी वर्ष झाली, जवळजवळ 10 वर्ष झाली, पण कधी पाण्याचा इश्यू झालेला नाही. 24 तास पाणी हे असतंच कांजूर भागामध्ये. आणि त्यामुळे मला इथून तुम्ही म्हणता ना फ्लॅटमध्ये कधी शिफ्ट होणार आहेस, कांजूर म्हणजे इथंच फ्लॅट का नाही घेतच, इथे फ्लॅटचे भाव 1.5 करोडच्या आसपास आहेत, म्हणजे जवळजवळ 2 BHK घ्यायला गेलं तर 1 BHK 1 करोडच्या आसपास वगैरे ह्या कांजूर एरियामध्ये तरी जितके आम्ही बघितले होते तेव्हा. तर एवढं बजेट माझं तरी सध्या, तर मग त्याच्यासाठी होईल कधीतरी, पण हे असं आहे. आणि त्याच्यामुळे दुसरीकडे जरी घ्यायचं म्हणलं तर पॉसिबल आहे, पण दुसरीकडे जायची इच्छा नाही आहे कांजूर सोडून, कारण सगळे अवेलेबिलिटी आहे, जवळच्या जवळ शाळा जवळ पडते, आरवची मार्केट जवळ आहे, स्टेशन जवळ पडतं, हाताला सगळं म्हणजे टेलर, त्याच्यानंतर गिरणवाला, त्याच्यानंतर स्टेशनरी असू दे, मेडिकल असू दे, सगळं हाताशी आहे आणि कम्फर्टेबल आहे माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे माझं काय असं नसतं की ही एवढंच घर पाहिजे तेवढंच घर. तर गावी खूप मोठं घर आहे, तिथेही मी ॲडजस्ट करते. इथं बरोबर जेवढं आम्हाला ओके आहे तेवढं घर आहे, इथेही मी ॲडजस्ट करू शकते. फ्लॅटमध्ये गेल्यानंतर फ्लॅटमध्ये मी ॲडजस्ट करेन, कारण मुलींना असं असतं सगळ्या गोष्टीमध्ये मुली ॲडजस्ट करतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये. आता मी जेव्हा आले तेव्हा खोली वेगळी होती, बिल्डिंग प्लॅनमध्ये जाणार आहे म्हणून आम्ही ते रिनोव्हेशनच केलं नव्हतं आणि कोविडच्या जस्ट आधी एक महिना आधी सगळ्या मीटिंग्स वगैरे झाल्या होत्या, त्यामुळे आम्ही तोपर्यंत रिनोव्हेशनमध्ये घातलंच नव्हतं. आणि जेव्हा कोविड आलं त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रोसेस खूप लांबणीवरती पडल्या. त्याच्यानंतर मग आम्ही लगेच रिनोव्हेशन करून घेतलं. म्हटलं आता कधी होईल काय होईल काय माहीत नाही, म्हणून रिनोव्हेशन आम्ही करून घेतलं. त्याच्यामुळे मग विचार केला की चला आता एवढं काही हे नाही, आता इथं पण परत सर्वे झाला, ह्या पण परत कधी तुटतील, 1 वर्ष लागेल 2 वर्ष लागेल माहीत नाही, पण तोपर्यंत तरी चाळीत राहण्याची मजा घेऊयात आपण. मस्त वाटतं, छान वाटतं, गावाकडे राहिल्याचाच फील येतो. आणि मला असं काही हे वाटत नाही. मला एकटीने कमेंट टाकली होती की तुला असं ऑकवर्ड फील वाटत नाही का धनश्री, चाळीमध्ये राहतेस वगैरे असं तसं. तर ऑकवर्ड फील वाटण्यासारखं काहीच नाही, कारण छान वाटतं. कुठेही तुम्ही राहा, कसंही राहा, तुम्ही खुश राहिलं पाहिजे एवढंच. तर मला काही नाही, मी इथे राहिले तरी, मी बंगल्यात राहिले तरी खुश राहीन, मी फ्लॅटमध्ये राहिले तरी खुश राहीन, मी माझ्या घरी राहिले तरी खुश राहीन, मी सुळ्यात शेतात राहिले तरी खुश राहीन, मी इथे राहिले तरी खुश राहीन. कारण खुशी किंवा आपण जे आनंद असतो तो आपला इथे. ब्लॉग एंड करण्याच्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, एक सरकारी अधिकारी आहेत ज्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत कोल्हापूरच्या, तर त्यांनी मला एक फॉरवर्ड केली होती माहिती, तर म्हटलं तुम्हाला सांगू. त्याच्याबद्दलचे डिटेल जी माहिती आहे तर मी तुम्हाला कम्युनिटी पोस्टवरती ती दिलेली आहे, ती तुम्ही पहा. अजून त्याच्याबद्दल माहिती मिळते का बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झालेली आहे. नामदार आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य. त्यामध्ये काय आहे, राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. आर्थिक दुर्बल घटकांतील महिलांच्या बँक खात्यात प्रति महिना जमा होणार 1500 रुपये. 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना मिळणार लाभ. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न पण म्हणजे 2.5 लाखांपेक्षा ज्यांचं कमी आहे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न, तर त्यांच्यासाठी मिळणार आहे. डिटेल जी माहिती आहे तर ती माहिती मी कम्युनिटी पोस्टवरती दिलेली आहे, ती पहा. अजून त्याच्यावरती वेबसाईटवरती वगैरे माहिती काय काय असेल तर तीही घ्या. तुमच्या जिथं ग्रामपंचायत वगैरे तिथे जाऊन माहिती घ्या आणि सगळ्यांना याचा लाभ मिळवते. तुमच्या ओळखीतले जे कोणी लोक असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. ही बेसिक सांगितली, पूर्ण माहिती मी कम्युनिटी पोस्टवरती दिलेली आहे, नक्कीच लाभ घ्या. आणि ओके, चला आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपतो. उद्या आपण भेटू. Bye bye.